तुळजापूर कृषी उत्पन्न बाजार समिती सभापतीपदी आशिष सोनटक्के. तुळजापूर कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती व उपसभापती पदाची निवडणूक पार पडली असून सभापतीपदी आशिष गणेशराव सोनटक्के याची तर उपसभापतीपदी सुहास शामराव गायकवाड याची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. यावेळी सभापती व उपसभापती यांनी आमदार ranajagjitsinhapatil यांची सदिच्छा भेट घेऊन आशीर्वाद घेतले. याप्रसंगी आमदार ranajagjitsinhapatil यांनी नूतन सभापती सोनटक्के व उपसभापती गायकवाड यांचा सन्मान केलाय. सभापती सोनटक्के यांची प्रतिक्रिया घेतली आहे आमचे तुळजापूर प्रतिनिधी सतीश राठोड यांनी. पाहुयात.
आज आपले सभापती पदी निवड झालेली आहे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या. नेमकं कसं पाहता या, काय ध्येय धोरण असणार आहेत पुढचे शेतकऱ्याच्या संदर्भामध्ये?
खरं पाहता माझी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती निवड होण्यामागं या तालुक्याचे लोकनेते माननीय आमदार ranajagjitsinhapatil साहेब यांच्या आशीर्वादानं आज माझी निवड झालेली आहे. तसेच सर्व संचालक मंडळाचे मी मनापासून खूप आभार मानतो, ज्यांनी मला वय माझं कमी असताना देखील मला खूप मोठा सपोर्ट दिला. त्यांच्या सर्वांच्या सहकार्यामुळं आज माझी तुळजापूर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी निवड झालेली आहे. मी खरं पाहता या सभापतीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना राज्य सरकारने, केंद्र सरकारने जो हमीभाव दिला आहे तो हमीभाव कसा मिळेल यासाठी मी निश्चितपणाने प्रयत्न करणार आहे. बाजार समितीमध्ये धान्याची कसं आवक वाढेल यासाठी सुद्धा मी निश्चितपणे प्रामाणिकपणानं प्रयत्न करणार आहे. आणि जो काही शेतकऱ्याच्या समस्या असतील, ज्या काही समस्या असतील त्या बाजार समितीच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न मी या सभापतीच्या या पदाच्या माध्यमातून करणार आहे.